मुरबाड सार्वजनिक बांधकाम खात्याच्या एका महिला सफाई कामगाराला लग्नाच्या भूलथापा देऊन तिच्याशी शारीरिक संबंध ठेवणाऱ्या शाखा अभियंत्या सहाय्यकास मुरबाड पोलिसांनी अटक केली आहे. लग्नाच्या भूलथापा देऊन तरुणीशी शारीरिक संबंध ठेवणाऱ्या शाखा अभियंता सहाय्यकास अटक करण्यात आली आहे. ही घटना मुरबाडमध्ये घडली आहे. याबाबत मुरबाड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वसंत रामसिंग खसावत असं आरोपीचं नाव असून त्याच्या विरुद्ध याच खात्यात काम करणाऱ्या एका सफाई कामगार तरुणीनं दिलेल्या तक्रारीत म्हटलंय की आरोपी मुरबाड येथे कार्यरत असताना आपण दोघं लग्न करू अशा या तरुणीस भूलथापा देऊन वसंत यांनी तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. मात्र त्यानं गावाकडे परस्पर लग्न ठरवल्याचं पीडित तरुणीला समजल्यानं आपली फसवणूक होतीये असं लक्षात येताच त्या तरुणीनं मुरबाड पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यानंतर मुरबाड पोलिसांनी त्याला अटक करून गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी मुरबाड पोलीस अधिक तपास करतायत. प्रतिनिधी Rajiv Chandane, NTV news Marathi, Murbad.